तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस साली महाराष्ट्रात एक मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेनेतील चाळीस आमदारांचा एक मोठा गट बाहेर पडून त्यांनी भाजपबरोबर सत्ता स्थापन केली. त्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात आमदार अपात्रतेसाठी याचिका दाखल केली. त्यानंतर हा निर्णय अध्यक्षांनी घ्यायचा असतो, पण आजतागायत त्या निर्णयाबद्दल काहीच झालेलं नाही. त्यामुळे लोकशाहीला नक्कीच एक बाधा निर्माण होऊ शकते. याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मागील आठवड्यातच सुप्रीम कोर्टाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला व अध्यक्षांनी आमदार अपात्रतेचा निर्णय हा तीन महिन्याच्या आतच घ्यावा असे ते सांगितले. त्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी निखिल आणि कायदेशीर गोष्टींच्या माहितीसाठी तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. तेलंगणाच्या राजकारणात एक खूप मोठी खळबळ झाली, कारण तेलंगणाच्या निवडणुकीत जे दहा आमदार बी आर एस या पक्षाकडून निवडून आले होते त्यांनी आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये प प्रवेश केला. त्यामुळे आमदार अपात्रतेचा निर्णय पुन्हा एकदा चर्चेत आला. तर सुप्रीम कोर्टात झालं काय? विधानसभा अध्यक्षांकडून अशा प्रकरणांमध्ये होणाऱ्या विलंबाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने गंभीर चिंता व्यक्त केली आहे. न्यायालयाने हा लोकशाही कमकुवत करणारा विषय असल्याचे म्हटले. मसीह यांनी दि संसदेला आमदार अपात्रतेच्या निर्णय पक्षांतर विरोधी कायद्यात दिलेल्या तरतुदीचा विचार करण्याचे, योग्य बदल करण्याचे आवाहन केले. तेलंगणात नेमकं काय घडलं? दोन हजार तेवीसमध्ये तेलंगणात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. बी आर एस पूर्वीची तेलंगणा राष्ट्र समितीचा पराभव झाला. काँग्रेसने बहुमत मिळवत सत सरकार स्थापन केले. बी आर एसचे दहा आमदार काँग्रेसमध्ये सामील झाले. यापैकी एका आमदाराने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूकही लढवली. पक्षांतर विरोधी कायदा काय सांगतो? भारतीय संविधानातील दहाव्या अनुसूचीत पक्षांतर विरोधी कायदा स्पष्ट आहे. निवडून आलेला आमदार किंवा खासदार राजीनामा न देता दुसऱ्या पक्षात जाऊ शकत नाही. असे केल्यास तो अपात्र ठरतो आणि त्याची जागा रद्द होऊ शकते. या प्रकरणात निर्णय घेण्याचा अधिकार हा विधानसभा अध्यक्षांना केवळ देण्यात आलेला आहे. बी आर एसने या दहा आमदार विरोधात अध्यक्षांकडे तक्रार दाखल केली होती, पण अध्यक्षांनी कोणताही त्वरित निर्णय घेतला नाही. न्यायालयीन प्रक्रियेत काय झालं? या प्रकरणात अध्यक्षांच्या निष्क्रियतेविरोधात काहींनी उच्च न्यायालयात धाव घेतली. उच्च न्यायालयाच्या एकल खंडपीठाने अध्यक्षांना ठराविक वेळेत निर्णय घेण्याचे निर्देश दिले. मात्र उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हा निर्णय रद्द करत न्यायालयांना अध्यक्षांच्या वेळेची मर्यादा घालण्याचा अधिकार नसल्याचे म्हटले. यानंतर हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने खंडपीठाचा निर्णय रद्द करत एकल खंडपीठाचा निकाल कायम ठेवला आणि अध्यक्षांना तीन महिन्यात दहा आमदारांच्या अपात्रतेबाबत निर्णय घेण्याचे आदेश दिले. सर्वोच्च न्यायालयाने काय म्हटले?
निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की अशा प्रकरणात वेळेत निर्णय न झाल्यास लोकशाही धोक्यात येऊ शकते. न्यायालयाने उत्तर उदाहरण देत म्हटले, शस्त्रक्रिया यशस्वी झाली पण रुग्ण दगावला, म्हणजेच उशिरा निर्णयामुळे त्याचा परिणाम नष्ट होऊ शकतो. माजी खासदार आणि नेत्यांच्या विधानांचा दाखला देत न्यायालयाने सांगितले की पक्षांविरोधी कायदा लोकशाहीचा पाया मजबूत करण्यासाठी खूप महत्त्वाचा बनवला गेला आहे. अध्यक्ष हे न्यायाधीन न्यायाधिकरणासारखे काम करत असतात तरी ते सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या देखरेखीपासून मुक्त नाहीत. हा निर्णय का महत्त्वाचा? भारतात अनेकदा खासदार आमदारांनी सत्तेच्या लालसेपोटी पक्ष बदलले, ज्यामुळे सरकारे अस्थिर झाली. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा आहे. न्यायालयाने संसदेला पक्षांतर कायद्याच्या प्रक्रियेत पुनर्विचार करण्याचे सुचवले आहे. बऱ्याचदा अध्यक्ष जाणीवपूर्वक प्रकरणे लांबवतात, त्यामुळे पक्षांना याचा फायदा होतो. हे लोकशाहीच्या दृष्टीने हानिकारक आहे. तेलंगणा राजकीय भूकंप का? दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत काँग्रेसने एकशे एकोणीस पैकी चौसष्ट जागा जिंकल्या, परंतु बी आर एस एकोणचाळीस जागांवर घसरला. पूर्वी बी आर एसकडे अठ्ठ्याऐंशी जागा होत्या. निवडणुकीत दहा बी आर एस आमदार काँग्रेसमध्ये गेल्याने विरोधी पक्षात अस्वस्थता निर्माण झाली. त्या ज्यांनी काँग्रेसवर आमदार फोडण्याचा आरोप केला, तर अध्यक्षांनी लवकरात लवकर कारवाई न केल्यास आणखी आमदार पक्ष बदलू शकतात, असा बी आर एसने इशारा दिला. नक्कीच सर्वोच्च न्यायालयाने हा जो निर्णय दिला आहे हा स्वागतार्हच असेल व यामुळे भविष्यात जे आमदार खासदार पक्षांतर करतील त्यावरच नक्कीच आळा बसेल. तुम्हाला ही कायदेशीर माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच नवनवीन कायदेशीर व्हिडिओसाठी तुम्ही कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.